पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे एल एम पवार सर आत्ता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेतोय. काय सांगाल, गेली कित्येक वर्ष आपण ही रॅली घेत आहे आणि आज देखील ही सायकल रॅली मोठ्या उत्साहात पार पडलेली आहे. आपण याचा दरवर्षी सहभाग होत आहे आणि सर्वांनाच विविध मेसेज यामधून देत आहे. काय सांगाल आताच्या रॅलीविषयी?
विशेषतः असं सांगावंसं वाटतं की ही जी संस्था आहे पुणे जिल्हा शिक्षण मंडळ, ही स्वातंत्र्यपूर्व काळातील संस्था म्हणजे एकोणीसशे एक्केचाळीस साली बारा घोलप साहेब यांनी सुरू केली. आणि या संस्थेचं वैशिष्ट्य म्हणजे त्या काळामध्ये ग्रामीण भागात शिक्षणाचा अंधकार होता आणि शहरी भागामध्ये शिक्षणाची गंगा वाहत होती. आणि त्या दृष्टिकोनातून हे सर्व गोरगरीब मुलांना, बहुजन समाजातील मुलांना शिक्षण मिळावं या उद्देशाने ही संस्था स्थापन झाली. ही संस्था स्थापन करीत असताना वेगवेगळे अध्यक्ष या संस्थेला लाभले. सुरुवातीच्या काळात अण्णासाहेब आवटे आमदार होते. दुसऱ्यांदा रामकृष्ण रामकृष्ण मोरे साहेब, मामासाहेब मोहोळ, त्याचप्रमाणे शंकरराव भेलके आणि दोन हजार सहा सालापासून अजितदादा पवार साहेब या संस्थेला अध्यक्ष लाभले. आणि दिवसेंदिवस या संस्थेची दोन हजार सहा सालापासून दिवसेंदिवस प्रगती होत आहे. याला कारण की दादांची दृष्टी आणि मग दादांनी आमच्या पदाधिकाऱ्यांना वेगवेगळे उपक्रम कशा पद्धतीने सॉल्व करावेत किंवा कार्यान्वित करावेत हे सूचित केलं. आणि त्याप्रमाणे मग आम्ही सायकलचा उपक्रम असेल, लीड टू एक्सेल असेल, कॉग्नेटिव्ह एक्सचेंज असेल, त्याचप्रमाणे लॅब टिंकरिंग असेल, असे अनेक उपक्रम या संस्थेमध्ये सुरू केले. आणि या उपक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे गेली दहा गेली अनेक वर्ष आमच्या संस्थेचे दहावी आणि बारावीचे निकाल हे शंभर म्हणजे राज्यामध्ये सर्वप्रथम दहावीचा असेल बारावीचा असेल सर्वप्रथम येतात. त्याचप्रमाणे कॉलेजमध्ये अनेक विद्यार्थी आमचे चांगले चांगले म्हणजे पेटंट्स मिळवतात. म्हणजे हा एक विकास त्यांच्या काळामध्ये झालेला आहे. सगळे विद्यार्थी पालक यांचं चांगलं सहकार्य मिळतं. आणि आता गेली नऊ वर्षापासून हे पुणे ते बारामती हा उपक्रम सुरू केलेला आहे. म्हणजे दादांचा वाढदिवस हा बावीस जुलैला असतो, तर बावीस जुलैच्या दरम्यानची तारीख शोधून त्याप्रमाणे आम्ही सायकल स्पर्धा आयोजित करतो. या सायकल स्पर्धेला नऊ वर्षामध्ये दिवसेंदिवस प्र प्रतिसाद वाढतच चाललेला आहे. आणि या उपक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे राज्य निरनिराळ्या राज्याचे तर विद्यार्थी म्हणजे सायकलपटू सहभागी होतातच, परंतु देशाबाहेरचे सुद्धा काही सायकलपटू याच्यामध्ये सहभागी होतात. म्हणजे एक ही चांगली इंटरनॅशनल ही स्पर्धा आहे. आणि विशेष म्हणजे या स्पर्धेचं विशेष म्हणजे या विद्यार्थ्यांच्या सगळ्या सोयी आमची संस्था करत असते. म्हणजे सगळ्या सोयी म्हणजे राहण्याची व्यवस्था असेल, जेवणाची व्यवस्था असेल, या सगळ्या सोयी गेली दोन दिवस हे मुलं मुक्कामाला आमच्या संस्थेमध्ये असतात. तर सांगण्याचं तात्पर्य की सायकलीचा वापर हल्ली कर कमी होतो, तो सायकलीचा वापर वाढावा आणि प्रदूषण कमी व्हावं, विद्यार्थ्यांमध्ये सायकलीची सायकल चालवण्याची गोडी वाढावी या उद्देशानं हा उपक्रम चालू केलेला आहे. त्याच्यामुळं पर्यावरणाचा जो ऱ्हास होत आहे तो कमी होणार आहे आणि विद्यार्थ्यांना सायकलच्या माध्यमातून हा जो एकशे बावीस किलोमीटरचा प्रवास होतो त्या एकशे बावीस किलोमीटरच्या प प्रवासामध्ये निसर्ग कसा आहे ते निसर्गाचंही दृश्य होतं. म्हणजे त्या पद्धतीने विद्यार्थी त्या निसर्गाचा आस्वाद घेत असतात. त्याचप्रमाणे प्लास्टिक संकलन वगैरे ह्या गोष्टी त्यांना त्या दृष्टीने दिसत असतात. घाटाचा राजा हा किताब या उद्देश या स माध्यमातून त्यांना दिला जातो की जेणेकरून विद्यार्थ्यांना क लक्षात येतं की घाटाचं निसर्ग सौंदर्य कसं आहे, काय आहे. तर त्या एकंदरीत थोडक्यामध्ये दिवसेंदिवस या स्पर्धेतून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. विद्यार्थी सायकलीचा वापर करायला लागलेला आहे. विद्यार्थ्यांना निसर्गाची आवड निर्माण झालेली आहे. प्रदूषण कमी होत चाललेलं आहे. पालकांचाही ओढा की विद्यार्थ्यांना दुसरी गाड्या घेण्यापेक्षा सायकल घेऊन द्यावी असा म्हणजे एक त्यांच्यामध्ये मानसिकता तयार झालेली आहे. तर जो उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे त्याचं फलित आम्हाला दिवसेंदिवस चांगलं मिळत आहे.
हं.
याबद्दल आम्हालाही आनंद होतो आहे, पालकांना आनंद होतो आहे आणि विद्यार्थ्यांनाही आनंद होतो आहे. Thank you.
नक्कीच, नक्कीच.